नमस्कार, आज आपण बनवणार आहे उडदाच्या डाळीचे हेल्दी लाडू. त्यासाठी लागणारं साहीत्य: अर्धा किलो साखर, 3 पावशेर खारीक, 1.5 वाटी उडदाची डाळ भाजून घेतली आणि तिचं पीठ बनवून घेतलेलं आहे, थोडं जाडसर आहे. अक्रोड 250 ग्राम, 250 ग्राम काजू, 250 ग्राम बदाम, लागेल तसं तूप, 100 ग्राम खसखस, अर्धा किलो खोबरं. हे आता खारीक, बदाम, काजू, अक्रोड, खोबरं आणि खसखस आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. बदाम आपण बारीक करून घेतलेले, ते टाकून घेणार आहे. काजू पण आपले बारीक झाले, अक्रोड बारीक झाले, खारीक पण बारीक करून घेतली. आपल्याला खसखस भाजून घ्यायची आणि मग ती बारीक करायची. त्यासाठी कढई ठेवली गॅसवरती. कढई गरम झाली की आपण खसखस भाजून घेणार आहोत. अगदी लाईट भाजायची आपल्याला खसखस. आपली खसखस भाजली गेली, आता आपण गॅस बंद करून देणार आहे आणि काढून घेणार आहे. थंड झाले की मग मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. आता आपण खोबऱ्याचं जे मिक्सरला बारीक केलं होतं ते पण भाजून घेणार आहे. आपलं खोबरं लाईट ब्राऊन झालेलं आहे, आपण गॅस बंद करून देणार आहे. आता आपण खोबऱ्याचं कीस ते भाजलेलं आहे ते पण टाकून घेणार आहोत त्याच्यात.
आणि जी खसखस भाजली होती त्याचं पण मी बारीक करून घेतलं आहे मिक्सरला, ते पण टाकून घेणार आहे सगळं. आता आपण भाजायला घेणार आहे पीठ. कढई आपल्याला गरम करून घ्यायची. कढई आपल्याला गरम करून घ्यायची. त्यात तूप टाकून घ्यायचं. तूप गरम झाल्याच्या नंतर आपल्याला उडदाच्या डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे त्यात. आणि बारीक गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. अजून थोडं तूप टाकून घेणार आहे मी त्यात. उडदाची डाळ हेल्दी असते, मुलांसाठी तर खूप छान असते. असं पण मुलं उडदाची डाळ वगैरे खायला कंटाळा करतात, तर हे लाडू करून दिले तर खूप छान होतात.
आपण डाळ भाजून घेतली होती, त्याच्यामुळे पीठ पण पटकन भाजले जातं. डाळ पण आपल्याला बारीक गॅसवरतीच भाजायची आहे. तर आपलं पीठ भाजून झालं आहे, आपण गॅस बंद करून देणार आहे. आता ड्रायफ्रूटचं मिश्रण आपण मिक्स करून घेतलेलं आहे, त्यात भाजलेलं पीठ घालून देणार आहे. हे एक जीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपण सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता जी साखर घेतली होती आपण ती मिक्सरला मी बारीक करून घेतली, ती पण टाकून घ्यायची अर्धा किलो साखर. तुम्ही जर खारीक जास्त घेतली तर मग साखर कमी लागते, त्या अंदाजाप्रमाणे टाकायची तुम्हाला. हे पण छान मिक्स करायचं आहे. मी आता हाताने सगळं एकजीव करून घेते. आणि आता लाडू बांधायला घेते. छान एकजीव झालं आहे आपलं. तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे लाडू बांधू शकतात. मी छोटेच बांधते, या पद्धतीने करते.
या साईजनुसार सगळे लाडू आपल्याला बांधून घ्यायचे. आपले उडीद डाळीचे लाडू तयार झालेले आहेत.